त्या कॅटेगरीचं दिलेलं आरक्षण हे देशातल्या वेगवेगळ्या राज्यामधल्या काही प्रमुख जातीला मिळालं आणि बाकीच्या बहुसंख्य ज्या जाती आहेत, ज्यांचं राजकीय अस्तित्व नाही, ज्यांच्या लोकसंख्येचा प्रॉब्लेम असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या व्यवस्थेमध्ये त्यांची कुठेही नोंद नव्हती, अशा जाती मात्र घटनेनं जो अधिकार दिलेला होता, घटनेच्या माध्यमातून ज्या माणसाची नोंद नव्हती, जे विकासापासून अतिशय दूर होते, अशा माणसाला वर आणण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याकडं रिझर्वेशनची पॉलिसी अडॉप्ट केली होती, स्वीकारली होती. आणि या देशामध्ये जे वंचित आहेत, मग ते जंगलात राहणारे असतील, गावकुसाच्या बाहेर, गावाच्या बाहेर राहणारे असतील, या माणसाला रिझर्वेशनच्या माध्यमातून नोकरी, शिक्षण आणि राजकारणामध्ये प्रतिनिधित्व दिलं जावं या भूमिकेतून रिझर्वेशन दिलं गेलं होतं. परंतु साधारणतः पंच्याहत्तर वर्षाचा काळ आपल्याकडे झाला, तरीही या देशातील अनुसूचित जाती असतील, अनुसूचित जनजाती असतील, या जातींना पाहिजे तेवढा सरकारी योजनेवरचा सहभाग किंवा संस्थांनी केलेल्या हजारो लाखो जे कोटी रुपये खर्च केले ते तळागाळातल्या वंचित किंवा जे उपेक्षित आहेत यांना मात्र मिळालं नाही. म्हणून या देशामध्ये ज्यांना मिळालं नाही अशा लोकांनी गेल्या पस्तीस वर्षे संघर्ष केला. पहिला आंध्र प्रदेशापासून सुरू झाला, मग महाराष्ट्र असेल, गुजरात असेल, उत्तर प्रदेश असेल, हरियाणा असेल आणि शेवटी हरियाणाच्या आंदोलनाचा परिणाम म्हणून त्याचा शेवट झाला आणि सुप्रीम कोर्टात एक याचिका दाखल झाली आणि त्या याचिकेवरचा निर्णय दिला आणि एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला या देशातलं सर्वात मोठं कोर्ट, आपण ज्याला माननीय सर्वोच्च न्यायालय म्हणतो, यांनी याच्यात हस्तक्षेप केला आणि त्यांच्यासमोर पूर्वी तीनशे एक्केचाळीस एक आणि तीनशे एक्केचाळीस दोन या कलमानुसार जर राज्याला आरक्षणाची पॉलिसी अडॉप्ट करायची असेल किंवा राज्यातलं आरक्षणाचं वर्गीकरण जर करायचं असेल तर चेन्नई केसमध्ये असं सांगितलं गेलं होतं की तो संसदेला, राष्ट्रपतीलाच अधिकार आहे, याच्यामध्ये राज्य सरकार हस्तक्षेप करू शकत नाही किंवा राज्य सरकारला तसा अधिकार नाही. म्हणून गेली पंचवीस वर्षे या उपेक्षितांचा जो लढा होता, जो संघर्ष होता, तो न्यायालयाच्या या एका निकालामुळे राज्य सरकार इच्छा असून सुद्धा जे रिझर्वेशनसाठी पात्र आहेत, ज्याला या व्यवस्थेमध्ये सहभाग द्यायचा आहे, अशा लोकांना न्याय देण्यासाठी राज्य सरकार हतबल झालं होतं. परंतु एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला तीनशे एक्केचाळीस एक आणि तीनशे एक्केचाळीस दोन या अनुच्छेदाच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टाच्या सात जजेसना असं सांगितलं की राज्य हे महान्यायाधीश आहे, त्या रिझर्वेशनच्या कॅटेगरीमध्ये असलेल्या जाती ज्यांना लाभ मिळाला नाही, ज्याला त्याचा फायदा मिळाला नाही, याच्यासाठी त्या त्या राज्याचे सरकार त्यांना न्याय देण्यासाठी पाऊल उचलू शकतात. यामुळे तीनशे एक्केचाळीस कलमातलं एक आणि दोन कुठलाही त्याच्यामध्ये घटनाबाह्य होऊ शकत नाही किंवा त्या कलमाचं उल्लंघन होत नाही असा सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला. आणि म्हणून देशामध्ये आज वेगवेगळ्या राज्याचा जर विचार केला तर प्रत्येक राज्य आपापल्या पद्धतीनं त्या त्या अनुसूचित जातीचं उपवर्गीकरण उपवर्गीकरण याचा अर्थ ए बी सी डी एवढ्या पुरताच नाही, ए आणि बीही होऊ शकतं. ते पंजाबमध्ये झालं, ते हरियाणासारखं झालं. म्हणून महाराष्ट्र सरकारनं सुद्धा या संदर्भात सुप्रीम कोर्टाने जे निर्देश दिलेले आहेत त्याचा आधार घेऊन त्या निकालाचं एक स्वागत करून महाराष्ट्र सरकारनं सुद्धा या राज्यामध्ये ज्या उपेक्षित आहेत, संख्येनं बहुसंख्य आहेत, परंतु त्यांना कुठल्याही पद्धतीचा आरक्षणाचा शासकीय योजनेचा फायदा झाला नाही, म्हणून यांच्यामध्ये सुद्धा तात्काळ सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार वर्गीकरण केलं जावं या पद्धतीची भूमिका घेऊन मराठवाड्यातील मातंग समाजाच्या वतीनं सात ऑक्टोबरला आयुक्त कार्यालय आपलं संभाजीनगर इथं एक मोर्चा आहे, परंतु तत्पूर्वी जालना येथून चार ऑक्टोबरला याच्या जागरणाच्या संदर्भानं सरकारला याची तीव्रता जाणीव करून देण्याच्या संदर्भानं चार मार्चला अण्णाभाऊ साठे स्मारक चौकापासून एक क्रांती यात्रा निघणार आहे आणि या क्रांतीचं उद्घाटन करण्यासाठी आमच्याकडे विष्णुभाऊ कसबे असतील, सचिन साठे असतील आणि जी सामाजिक चळवळीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे काम करणारे लोक आहेत ती सगळे या ठिकाणी येणार आहेत आणि चार तारखेला इथून एक पायी क्रांती यात्रा सुरू होणार आहे.
माझ्या बॅगेतनं काढतो. बॅगेतील पहिल्या खात्यातून स्टॅ हे करणार सेल्फी. पहिल्या खात्यातून.
सात तारखेला क्रांती चौकात तिथं एकत्र होतील आणि कमिशनर ऑफिसला त्या संदर्भातलं नियोजन मोर्चाच्या माध्यमातून दिलं जाईल. या संदर्भानं आज आपली प्रेस बोलवलेली आहे. या प्रेसच्या माध्यमातून आपण आलात, आपल्याला एवढीच विनंती की बाबा हा विषय काही एका राज्याचा नाही, एका जातीचा नाही, एका विभागाचा नाही, हा नॅशनल इश्यू आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयानं या संदर्भातले निर्देश दिलेले आहेत आणि ते निर्देश राज्य सरकारने स्वीकारावे या संदर्भानं या ठिकाणचं या मोर्चाचं आणि पदयात्रेचं नियंत्रण केलेलं आहे. आपण याला अधिकाधिक प्रसिद्धी द्यावी एवढीच या ठिकाणी विनंती करतो. आपण आलात त्याबद्दल आपले आभार मानतो. धन्यवाद.